सरकारने जो जी आर काढलेला आहे तो विचारपूर्वक काढलेला आहे, तो कायदेशीर आहे. हा जी आर कुठेही ओबीसी समाजावर अन्याय करत नाही. हा जी आर कोणालाही सरसकट आरक्षण देत नाही. हा जी आर ज्यांच्याकडे पुरावा आहे, जे खरे पुराव्याने कुणबी आहेत त्यांनाच सर्टिफिकेट मिळण्याकरता मदत करतो. त्यामुळे कोर्टातही आम्ही राज्य शासनाच्या वतीनं योग्य भूमिका मांडू. मी पुन्हा एकदा ओबीसी समाजाच्या नेत्यांना सांगू इच्छितो, आपण जी आर नीट वाचा. कुठेही सरसकट कोणालाही आरक्षण दिलेलं नाही. कायद्याने पुराव्यानिशी जे लोक अर्ज करतील त्यांचा पुरावा तपासून तो योग्य असेल तरच याच्यामध्ये आरक्षण मिळणार आहे.